प्रचाराचा धुराळा थांबला असला तरी खऱ्या अर्थानं आता सुरू झालेला आहे पैशांचा धुराळा. नमस्कार, मी विजया आणि तुम्ही पाहत आहात आपलाआवाज. कसबा आणि चिंचवडमध्ये पोटनिवडणुका लागलेल्या आहेत. या पोटनिवडणुका लक्षवेधी ठरल्या. दिग्गजांची फौज चिंचवड असेल, कसबा असेल या ठिकाणी प्रचारासाठी पोहोचली. 24 फेब्रुवारी रोजी प्रचार थांबला, पण 24 आणि 25 हे 2 दिवस असे आहे जिथे रात्रीत खेळ चालणार आहेत. पैशांचा धुराळा सुरू झालेला आहे असे आरोप केले जात आहेत. कसब्यामध्ये काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी उपोषण केलं. पोलिसांसोबतच भाजपाचे पदाधिकारी हे पैसे वाटप करत असल्याचा आरोप रवींद्र धंगेकर यांनी केलेला आहे.
गेली 15 दिवस व्यवस्थित निवडणुकीची प्रक्रिया चालू होती, पण गेल्या 2 दिवसामध्ये पोलिसांच्या उपस्थितीमध्ये भाजपचे सर्व पदाधिकारी, भाजपचे नेते आणि भाजपचे शिंदे सरकारचे सगळे मंत्री इथं येऊन लोकांमध्ये पैसे वाटप करतात आणि ही लोकांच्या डोळ्यात एका अशा प्रकारे ते लोकशाहीची हत्या करण्याचं काम करतात.
आणि त्यामुळेच आजच्या ट्रेंडिंगमध्ये रवींद्र धंगेकर हेच राहिले. तर दुसरीकडे चिंचवड या ठिकाणाहून देखील पैसे वाटप करत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला आहे. त्यामध्ये पक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा दिसत आहेत. हे सगळंच आवाक करणार आहे. त्यामुळे प्रचाराचा धुराळा जरी थांबला असेल तरी सुद्धा आता पैशांचा धुराळा सुरू झालेली आहे आणि रात्र खरी वैऱ्याची झालेली आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. 26 फेब्रुवारी म्हणजे उद्याला काय घडणार हे पाहण्या अगोदर अगोदर काय काय घडामोडी घडल्यात हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत त्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओजमध्ये जे पैशांचे बंडल दिसत आहेत त्यातील नोटा जर तुम्ही निरखून पाहिल्या तर त्या नोटा सगळ्या 2000च्या आहेत. ज्या 2000च्या नोटा गेल्या 6 महिने 1 वर्षांपासून चलनातून गायब झालेल्या दिसत होत्या. देवाणघेवाणमध्ये 2000ची नोट तुमच्या सुद्धा आलेली नसेल. एकदा जर तुम्ही याचं निरीक्षण केलं तर लक्षात येईल की आपल्याकडे 2000ची नोटच नाहीये. पण आता या 2000च्या नोटा ज्या 6 महिने वर्षभरापासून गायब झालेल्या होत्या त्या मात्र आता प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आणि पैशाच्या उधळपट्टीमध्ये कशा दिसू लागल्यात असा प्रश्न सुद्धा या निमित्तानं पडलेला आहे. रवींद्र धंगेकर यांचा कसबामध्ये केलेला आरोप असो किंवा चिंचवडमध्ये पैसे वाटप करत असलेला व्हिडिओ जो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे तो व्हिडिओ पाहिला तर एकंदरीतच काय तर आता पैशांचा प्रचार सुरू झालेला आहे का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. अर्थातच पैसे वाटप केले जातात, कोणीही त्यामध्ये एक पक्ष नसतो अशा वारंवार चर्चा घडवल्या जातात. त्यामुळे आता आचारसंहितेच्या काळात नेमकं पोलीस किती मोठ्या प्रमाणावर बंडल पैसे जप्त करतात हे पाहणंही गरजेचं आहे आणि जे पैसे वाटप करत आहेत त्यांच्यावरती काय कारवाई होणार हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांच्या घडामोडींसाठी पाहत रहा आपलाआवाज.